Hi, good evening friends. Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर पुन्हा आपल्या सर्व विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे स्वागत करतो. गणितामध्ये सर्व संख्यांचे महत्व आहे. अशी एकही एक अंकी, दोन अंकी, तीन अंकी, चार अंकी, पाच अंकी, सहा अंकी, सात अंकी, आठ अंकी, नऊ अंकी किंवा कितीही अंकी संख्या असली, त्या सर्व संख्यांना गणितामध्ये आवर्जून महत्व आहे. अशी एकही संख्येला डावलून चालणार नाही, असं एकही संख्येला कमी लेखून चालणार नाही. म्हणजे all the numbers are very very important in mathematical point of view. गणिताच्या दृष्टीने या सर्व संख्या फार महत्वाच्या आहेत. पण या सर्व संख्या जरी महत्वाच्या असल्या, आज मी तुम्हाला 3 आणि 5, लक्षात घ्या बरं का, 3 आणि 5 या दोन संख्येचं किती महत्व आहे की किंवा या दोन संख्या किती महत्वाच्या आहेत गणितामध्ये, की या दोन संख्यांच्या मदतीने आपण कितीही लहानात लहान किंवा कितीही मोठ्यातलं मोठं गणित सोडवू शकतो आणि आपल्या मुलांच्या मनामध्ये गणिताची आवड निर्माण करू शकतो, गणिताचा इंटरेस्ट निर्माण करू शकतो. गणिताविषयी त्यांचे जर नकारात्मक विचार असतील तर त्या नकारात्मक विचारांना सकारात्मक विचारांमध्ये परिवर्तित करू शकतो. इतकं महत्त्वपूर्ण काम गणितामध्ये 3 आणि 5 या दोन संख्या करत असतात. तर आज मी तुम्हाला 3 व 5 या संख्येचे महत्व सांगत असताना याच्याशी संबंधित जी काही गणित आहेत की ती गणित आपण जास्त वेळ वाया न घालवता आपण लवकरात लवकर किंवा फटक्यात उत्तर देऊ शकतो. आता बरेचसे विद्यार्थी नवोदय विद्यालयाची, BTS, MTS, वेगवेगळ्या स्कॉलरशिप, शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी करत असतात. तर त्या परीक्षेमध्ये एक उदाहरण दिलेलं असतं, त्याच्या खाली 4 ऑप्शन दिलेले असतात. मग तिथं 1 तासात 2 तासात संपूर्ण ती प्रश्नपत्रिका सोडवायची असते. म्हणून तो वेळ वाचवण्यासाठी आपण या गणिताच्या माध्यमातून कशी पद्धत वापरायची किंवा लवकरात लवकर उत्तर कसं शोधायचं ते आपण प्रयत्न करणार आहोत. आणि जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत त्यांना सुद्धा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. इकडे लक्ष द्या. आता बघा की आपण सुरुवातीला 3 या संख्येचं महत्व सांगतो मी तुम्हाला. 3 या संख्येचं महत्व सांगतो आणि नंतर 5 या संख्येचं महत्व सांगणार आहे. आता आपला मुद्दा आहे 3 या संख्येचे महत्व. आता बघा, आपण 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 आणि अधिक 5, लक्षात घ्या बरं का, बरोबर. या सर्व संख्यांचे उत्तर जास्त वेळ न घालवता 15 आहे. किती आहे? या सर्व संख्यांची बेरीज किती आहे? 15. मी लवकरात लवकर तुम्हाला उत्तर सांगून टाकलं. मग आता या संख्येचे उत्तर डायरेक्ट 15 कसं आहे? आता तुम्ही संख्यांचे निरीक्षण करा. म्हणजे 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 या सर्व संख्या कशा आहेत हो? या सर्व संख्या क्रमागत आहेत. या सर्व संख्या कशा आहेत? क्रमागत संख्या आहेत. आता क्रमागत संख्या म्हणजे काय? लागोपाठ येणाऱ्या संख्या, एका मागून एक येणाऱ्या संख्या. म्हणजे एक आला तर एक नंतर 2, 2 नंतर 3, 3 नंतर 4 आणि 4 नंतर 5. मग विद्यार्थ्याला तो एक एक, मग तो काय करेल? 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 या सर्व संख्यांची बेरीज करेल. मग या सर्व संख्यांचे उत्तर मी तुम्हाला काय सांगितलेलं आहे? 15. आता हे 15 उत्तर कसं आलं बघा. 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 या सर्वांची आपण बेरीज करू बघा. 1 अधिक 2 किती? 3. आणि 3 आणि 3 किती? 6. 6 आणि 4 किती? 10. आणि 10 आणि 5 किती? 15. तर मी इथं 15 उत्तर लिहिलेलं आहे, बरोबर. अजून एक उदाहरण घेऊ, लक्ष देऊन ऐका, व्यवस्थित ऐका, मी तुम्हाला अतिशय महत्त्वपूर्ण गोष्ट सांगणार आहे. समजा इथं आहे 11 अधिक 12 अधिक 13 अधिक 14 अधिक 15. मी डायरेक्ट इथं उत्तर लिहू शकतो 65. किती उत्तर लिहू शकतो मी? 65 उत्तर लिहू शकतो. मग खरंच 11 अधिक 12 अधिक 13 अधिक 14 अधिक 15 या सर्व संख्यांचे उत्तर 65 आहे का? आपण पडताळून बघू. बघा, 5 अधिक 4 9, 9 आणि 3 12, 12 आणि 2 14, 14 आणि 15, 15 पैकी 5 हातचेला 1 इकडे साईडला लिहू आपण. आता 1 अधिक 1 2, 3 4 5 आणि हा एक उरलेला 6. बघा 65 उत्तर आहे की नाही? मग तुम्ही म्हणणार की एकदम काही सेकंदात आपण बेरीज न करता अशा 5 अंकी, 5 अंकी का म्हणतोय बघा, 1 2 3 4 5, 1 2 3 4 5 अशा 5 अंकी संख्यांचे उत्तर आपण लवकरात लवकर कसं सांगू शकतो? आता ही उदाहरणं मी कशी सोडवली, यांचे उत्तर लवकरात लवकर किंवा काही सेकंदात कसं काढलं, आपण 3 या संख्येचं बघतोय. हा महत्व बघा, लक्षात घ्या बरं का. हा, तर मी तुम्हाला ते सांगतो. आता हे दोन उदाहरणं तुम्हाला समजली असतील, तर या दोन उदाहरणं मी कशी सोडवली, लवकरात लवकर उत्तर कसं सांगितलं, हे मी नाही, तुम्ही नाही, तुमचे मुलं सुद्धा सांगू शकतात आणि तुम्ही पण मला आशीर्वाद देणार आणि तुमचे मुलं पण आशीर्वाद देणार. हे शिकून घ्या की लवकरात लवकर यांची बेरीज न करता आपण डायरेक्ट उत्तर कसं काढू शकतो. इकडे लक्ष द्या. बघा, आता एक उदाहरण घेतो आपल्यासाठी. ही एक प्रस्तावना होती बरं का, आपल्याला समजवण्यासाठी. लक्ष देऊन ऐका, लक्ष द्या मी काय म्हणतोय. आता संख्या कशा असल्या पाहिजेत? मी काय सांगितलं तुम्हाला, अशा प्रकारच्या उदाहरणामध्ये संख्या कशा असल्या पाहिजेत? क्रमागत, क्रमागत संख्या असल्या पाहिजे. संख्या कशा असल्या पाहिजेत? क्रमागत, एका मागून एक, एका पाठोपाठ एक. लक्ष द्या. आता बघा, आपण दुसरं उदाहरण घेऊ की 2 अधिक 4 अधिक 6 अधिक 8, सॉरी सॉरी सॉरी, चुकतंय माझा, एक मिनिट हा. 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 अधिक 6. संख्या किती आहेत? 5 अंकी संख्या पाहिजे आपल्याला. 1 2 3 4 5. मग 5 अंकी संख्या आहेत की नाही? मग यांची आपल्याला बेरीज करायची बसायची नाही. आपल्याला वेळ वाचवायचा आहे, आपल्याला पेपर कव्हर करायचा आहे, आपल्याला परीक्षेत विचारलेली सगळी गणित सोडवायची आहे. मग don't waste your time, waste your time in good work, this is a key of success. म्हणजे विनाकारण वेळ न घालवता चांगल्या कामामध्ये वेळ वाया घालवा, ती आपली यशाची काय आहे? गुरुकिल्ली आहे. मग आता मी डायरेक्ट उत्तर कसं काढतो बघा. 5 अंकी संख्या आहे, क्रमागत आहे. 2 नंतर काय आहे? 3, 3 नंतर काय आहे? 4, 4 नंतर काय? 5 आणि 5 नंतर काय आहे? 6. मग या 5 अंकी संख्येमध्ये तिसऱ्या क्रमांकावर कोणती संख्या येते बघायचं. तिसऱ्या क्रमांकावर आपण बघतो ना, 3चं महत्व सांगतोय ना मी तुम्हाला. तिसऱ्या क्रमांकावर कोणती संख्या आहे? 4. मग ती 4 संख्या अशी काढून घ्यायची साईडला बघा, 4 आणि एकूण संख्या किती आहे? 5. मग 4 गुणिला 5 20 उत्तर यायला पाहिजे याचं. बघा आपण जोडू आता. 6 आणि 5 11, 11 आणि 4 15, 15 आणि 3 18, 18 आणि 2 20. बघा 20 उत्तर आलं की नाही? हे जर उदाहरण समजलं नसेल, अजून एक उदाहरण घेऊ आपण. बघा, 3 अधिक 4 अधिक 5 अधिक 6 अधिक 7, एकूण संख्या किती झाल्या मोजून घ्यायचं बघा. 1 2 3 4 आणि 5. मग तिसऱ्या क्रमांकावर संख्या कोणती? 5. मग काय करायचं? 5 ला बाजूला करायचं, 5 गुणिला 5 25. मग यांची बेरीज 25 यायला पाहिजे बघा. 7 आणि 6 किती? 13. 13 आणि 5 18, 18 आणि 4 12. सॉरी सॉरी सॉरी, 7 आणि 6 किती झाले हो? 7 आणि 6 किती झाले? 13. 13 आणि 5 18, 18 आणि 4, 18 आणि 4 किती?
18 अधिक 4 22 आणि 22 आणि 3 25. बघा, 25 उत्तर आलं की नाही? मग तुम्ही म्हणणार फक्त लहानात लहान उदाहरणांसाठी 3 काम करतो का? नाही. तुम्ही आता आपण एक अंकी उदाहरण घेतलेलं आहे. आपण किती अंकी उदाहरण घेतलेलं आहे? एक अंकी उदाहरण घेतलेलं आहे. किती अंकी उदाहरण घेतलेलं आहे आपण? एक अंकी. आपण दोन अंकी उदाहरण सुद्धा घेऊ शकतो. तुम्ही कितीही अंकी उदाहरण घ्या, मी 3 या संख्येचं महत्व आपल्याला पटवून देत आहे. बघा, इकडे लक्ष द्या. आता थोडस मोठं उदाहरण घेऊ आपण. बघा, 11 अधिक 12 अधिक 13 अधिक 14 अधिक 15 अधिक 16. जास्त संख्या झाल्या का? यस, जास्त झाल्या. बरोबर आहे की नाही? आपल्याला 5च पाहिजे. 3 आणि 2 5. आता बघा, 1 2 3 4 आणि 5 संख्या आहे. मग तिसऱ्या क्रमांकावर कोणती संख्या आहे? 13. मग 13ला बाजूला करायचं. बघा, 13 गुणिला 5, 13 5 त्रिक 15, 1 उरला, 5 1 5, 5 आणि 1 6, म्हणजे 65 उत्तर यायला पाहिजे. म्हणजे या सर्व संख्यांची बेरीज करत बसण्यापेक्षा आपण डायरेक्ट तिसऱ्या क्रमांकाची संख्या काढायची, गुणिला 5 करायचं, आपलं जे उत्तर येतं त्या सर्व संख्यांची बेरीज असते. कळलं का? समजते तुम्हाला? समजते. अजून एक उदाहरण घेऊ. बघा, अजून एक उदाहरण घेऊ आपण. 12 अधिक 13 अधिक 15 अधिक 16 अधिक 17. बरोबर. आता या सर्व संख्यांची बेरीज कशी करायची? तिसऱ्या क्रमांकावर संख्या कोणती? 15. मग 15 गुणिले 5 किती? 5 5 25, 7 चला 2, 5 1 5 आणि 5 आणि 2 7. म्हणजे 100% या संपूर्ण उदाहरणाचे उत्तर काय यायला पाहिजे? 75 यायला पाहिजे. तुम्ही जोडून बघा, 75 उत्तर येणार. म्हणजे नवोदय विद्यालयाची तयारी करत जर असेल तुमचे मुलं, शिष्यवृत्ती परीक्षेची करत असेल, बीटीएस परीक्षेची तयारी करत असेल, तर क्रमागत संख्यांची बेरीज लवकरात लवकर 3 या संख्येच्या मदतीने. 3 कुणाला म्हटलंय मी? तिसऱ्या क्रमांकावरची संख्या. बघा, इथं तिसऱ्या क्रमांकावर 13 आहे, इथं तिसऱ्या क्रमांकावर किती आहे? 15 आहे. म्हणजे तिसऱ्या क्रमांकावरची संख्या खूप जादू करते आणि त्या संख्येच्या आधारावर सर्व संख्यांचे बेरजेचे उत्तर अवलंबून असते. That is my point. कळलं का? आता बघा, अजून दुसरं उदाहरण घेऊ एक. हा, अजून दुसरं उदाहरण घेऊ म्हणजे तुम्हाला समजेल. बघा, आता दुसरं एक उदाहरण घेतो आपण 3 अंकी संख्येचं. 131 अधिक 132 अधिक 133 अधिक 134 आणि अधिक 135. 5 झाल्या का बघू. 1 2 3 4 आणि 5. मग तिसऱ्या क्रमांकाची संख्या कोणती आहे? 133. मग 133 गुणिला 5 करायचं. बघू, 5 त्रिक 15, हातच्याला 1, 5 3 15 आणि 1 16, हातच्याला 1, 5 1 5 आणि 5 आणि 1 किती हो? 1 6. म्हणजे 625 या संपूर्ण उदाहरणाचं उत्तर यायला पाहिजे. तुम्ही बेरीज करून बघा, 625, सॉरी 625 नाही हा, 665, सॉरी सॉरी सॉरी, इथं 2 लिहिला गेला, 665. म्हणजे या संपूर्ण बेरजेचे उत्तर काय यायला पाहिजे तुमचं? 665 यायला पाहिजे. मग तुम्ही एक अंकी संख्या घ्या, दोन अंकी संख्या घ्या, तीन अंकी संख्या घ्या, तुम्हाला पटेल त्या संख्या घ्या, पण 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 पुन्हा म्हणतो मी, कोणत्याही संख्या घ्या पण त्याच्यात एक कंडिशन आहे, त्या संख्या क्रमागत असल्या पाहिजे. मग तुम्ही म्हणणार इथे 131 नंतर 132च घ्यायला पाहिजे का? नाही, या 131च्या जागेवर तुम्ही 132 घ्या. मग 132 नंतर काय येतं? 133, पुन्हा 134. म्हणजे या संख्येनंतर पहिली जी संख्या असते का, या पहिल्या संख्येनंतर येणाऱ्या सर्व संख्या ह्या कशा असल्या पाहिजे? क्रमागत असल्या पाहिजे. आणि क्रमागत असल्या तर तिसऱ्या क्रमांकावरच्या संख्येचा विचार करून त्या संख्येला दिलेल्या संख्येतील एकूण संख्येने गुणून आपलं उत्तर येत असतं. आणि जे उत्तर येत असतं ते डायरेक्ट त्याचं काय असतं? बेरजेचं उत्तर असतं. बरोबर आहे का? मग आता हे उत्तर कसं आलं याच्याविषयी तुमच्या मनामध्ये हे झालं असेल, काय म्हणतात त्याला, क्युरिओसिटी. मला एक सांगा, पुन्हा पुन्हा संख्यांची बेरीज करणे काय आणि एका संख्येने त्या एकूण संख्येने गुणणे काय, उत्तर सारखं येणार आहे. म्हणजे काय, एखाद्या संख्यांचं दिलेल्या संख्यांचं उत्तर जर काढायचं असेल गुणाकाराच्या पद्धतीने तर सोप्या भाषेत आपण आपल्या मुलांना कसं शिकवतो, कसं शिकवतो? 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5, बरोबर आहे की नाही? पण 1 गुणीला 5 केलं तर, सॉरी 3 गुणीला 5 केलं तर असं पण 15 येणार आहे. आणि 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 केलं तरी 15 येणार आहे. म्हणजे पुन्हा पुन्हा केलेली बेरीज म्हणजेच गुणाकार. आणि एक मूळ संख्येने मुख्य संख्येने एकूण संख्येने गुणणं म्हणजेच गुणाकार. म्हणजे सारखं बेरीज जरी केली तर उत्तर तेच येणार आहे आणि गुणाकार आला तरी उत्तर तेच येणार आहे. पण मुलांना मनोरंजन कसं वाटेल, एक वेगळ्या पद्धतीने कसं शिकता येईल, एक नवीन संकल्पना त्यांची कशी डेव्हलप होईल, ह्या दृष्टीने माझा प्रयत्न आहे विद्यार्थी मित्र. मी जेव्हा पहिली तर सहावी मध्ये होतो का, तर इयत्ता पहिलीपासून तर सहावी पर्यंत मला स्वतःला बरं का गणिताचे शिक्षक योग्य लाभले नाही. माझं वाटोळं झालंय गणितात. मग आता मी तुम्हाला गणित शिकवतोय म्हणजे मी काही खूप हुशार आहे असं नाहीये, पण माझ्यावर जी वेळ आली किंवा मला ज्या समस्यांचा गणिताच्या संदर्भात सामना करावा लागला तो गोर गरीब आणि या महाराष्ट्रातील सर्व लेकरं, ते इंग्लिश मिडियमचे असू दे, मराठीचे असू दे, सेमीचे असू दे, सीबीएसईचे असू दे, आयसीएसईचे असू दे, कोणत्याही बोर्डात शिकणारे असू दे, सर्वांना गणित सोपं वाटावं हा आपला शब्द आहे, बरोबर? तर आता तुम्हाला 3 या शब्दाचं रहस्य, सॉरी शब्दाचं नाही, 3 या संख्येचं रहस्य कळलं असेल. आता 5 या संख्येचं रहस्य सांगतो मी तुम्हाला.
5 ही संख्या कशी काम करते, 5 या संख्येचं महत्व सांगतो. काय करायचं आता बघा, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 अधिक 6 अधिक 7 अधिक 8 अधिक 9 आणि अधिक 10. आता या सर्व 10 संख्या आहेत. 5 या संख्येचं महत्व सांगतोय तुम्हाला आता. मग खरंच या 10 संख्या आहेत की नाही आपण बघून घेऊ. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. लक्षात घ्या, आता या 10 संख्या आहेत. जेव्हा तुम्ही 3 या संख्येच्या आधारावर गणित शिकवतात तेव्हा एकूण 5 संख्या असल्या पाहिजे. पण जेव्हा 5 या संख्येच्या आधारावर तुम्ही गणित शिकवतात तेव्हा सर्व संख्या या क्रमागत असून, बघा इथं सुद्धा क्रमागत, हा म्हणजे लागोपाठ येणाऱ्या संख्या, क्रमागत संख्या असल्या पाहिजेत 5 या संख्येचं महत्व समजून घेत असताना. पण त्या क्रमागत संख्या जरी असल्या पण त्या एकूण किती असल्या पाहिजे? 10 असल्या पाहिजे. किती असल्या पाहिजे? 10 असल्या पाहिजे. मग या सर्व संख्यांची बेरीज तुम्ही काही मिनिटातच सांगू शकता. कसं बघा, हा जो 5 असतो का 5 याला बाहेर काढायचा, 1 2 3 4 5. मग इथं 5 दिला असं नाही आहे, पाचव्या क्रमांकावर कोणती संख्या येऊ शकते ना, पण ती क्रमागत असली पाहिजे. मग हा जो 5 आहे का, हा 5 जशाच्या तसा लिहायचा आणि या 5च्या पुढे पुन्हा 5 लिहायचा, कंपल्सरी 5 लिहायचा, पुन्हा 5 लिहायचा कंपल्सरी. तर या सर्व संपूर्ण बेरजेचे उत्तर 55 येणार आहे. कसं बघा, आपण त्याचे उत्तर काढू. 3 6 10 15 21 28 आणि 8, 28 आणि 8 किती? 36, 36 आणि 9 किती? 45, 45 आणि 10 किती? 55. बघा, आणि आपण अगोदरच उत्तर काय काढून ठेवलेलं आहे? 55. म्हणजे तुम्ही तुमच्या मुलांना हे गणित जादूच्या पद्धतीने शिकू शकता, एक ट्रिक्सच्या पद्धतीने शिकू शकतात आणि त्यांना आश्चर्यचकित करू शकतात की बाळा तू सोडवलेल्या उदाहरणाचं उत्तर येईपर्यंत हे बघ, एका कागदावर लिहून दाखवा, हातावर उत्तर लिहून दाखवा, किंवा आपल्याकडे पाटी असेल त्याच्यावर उत्तर लिहून दाखवा, कुठेही उत्तर लिहून दाखवा. आणि बघ तू आता हे उदाहरण सोडवशील का, हे उदाहरण सोडवच्या अगोदरच तुझे हे उत्तर येणार आहे. बघा तुमचा मुलगा 100% सांगतो साहेब आणि मॅडम, कोणी ताई बहीण माझा व्हिडिओ कोणी बघत असेल का, 100% सांगतो तुम्हाला, तुम्ही आपल्याला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही, तुम्ही आपल्याला दुवा दिल्याशिवाय राहणार नाही. आणि तुमचा मुलगा जर किंवा मुलगी जर गणित या विषयाकडे एक नकारात्मक किंवा कठीण विषय म्हणून जर बघत असेल तो 100% त्याला गणित हा विषय आवडेल आणि त्याला या गणित विषयाची आवड निर्माण होईल. बघा इथे बघा, दुसरं उदाहरण घेऊ, लक्षात घ्या बरं का, दुसरं उदाहरण घेऊ.
2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 अधिक 6 अधिक 7 अधिक 8 अधिक 9 अधिक 10 अधिक 11. आता हे सर्व 10 संख्या आहेत का मोजून घेऊ बघा. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. आता काय सांगितलं मी तुम्हाला? पाचव्या क्रमांकाची संख्या बाहेर काढायची. 1 2 3 4 5. पाचव्या क्रमांकावर कोणती संख्या आहे? 6. 100% या संपूर्ण संख्यांचे उत्तर 65 राहणार आहे. किती राहणार आहे? 65. जोडून बघा वाटल्यास, काही अडचण नाही. 2 आणि 3 किती? किती? 5 कंपल्सरी लिहायचे बरं का. 2 आणि 3 किती? 5. 5 आणि 4 9, 9 आणि 5 14, 14 आणि 6 किती? 20, 27, 27 आणि 8 किती झाले? 3, 35, 35 आणि 9 किती झाले हो? 35 आणि 9 44, 44 आणि 10 किती? 44 आणि 10 54, 54 आणि हा एक इकडचा 1 55, 55 आणि 10 किती झाले? 55 10 किती झाले? 65. जोडा ना तुम्ही, जोडून बघा, बेरीज करून बघा, तुमचे 65 उत्तर येणार. म्हणजे पहिल्या 3च्या उदाहरणामध्ये तिसऱ्या क्रमांकाची संख्या घ्यायची, त्याला 5 ने गुणायचं, उत्तर येईल. आणि 5 या संख्येचं रहस्य किंवा महत्व समजून घेत असताना पाचव्या क्रमांकाची संख्या घ्यायची आणि काही जास्त डोक्याला जास्त ताण द्यायचा नाही, त्रास द्यायचा नाही. त्या संख्येच्या जोडीला 5 लिहून टाकायचा, उत्तर आलं तुमचं, बरोबर. अजून एक उदाहरण घेऊ आपण, राईट. आता 2 अंकी उदाहरण घेतो आपण. किती? 2. काही डोक्यात ताण घ्यायचं नाही. हमको दुआ चाहिए, यूट्यूब से पैसा नहीं चाहिए, है ना, ध्यान रखना. और यूट्यूब ने दिया तो हम लेंगे, नहीं दिया तो कोई बात नहीं, है ना. लेकिन आप गणित सीखो, आप भी सीखो, और आपके पास कोई अच्छा आइडिया हो हमको भी सिखाओ जिंदगी में, थोड़ा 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 सिखाया करो ना हमको भी जिंदगी में. तो इधर देखो अभी, हाँ अभी देखो, 12 अधिक 13 अधिक 14 अधिक 15 अधिक 16 अधिक 17 अधिक 18. तुम्ही काय करा, मोबाईल जवळ धरा वाटल्यास तुमच्याकडे, जर तुम्ही मला व्हिडिओ आता बघत असाल तुम्ही माझा, तर मोबाईल जवळ बघा आणि जोडून बघा. मी डायरेक्ट उत्तर काढतो, तुमचे उत्तर पण तेज येईल मोबाईलमध्ये. हा, 12 13 14 15 16 17 18 अधिक 19 अधिक 20, बरोबर, अधिक 21, खाली लिहू का? काही अडचण नाही. हा, अधिक 21 अधिक 22. मग 10 संख्या आहेत का मोजू? 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. बघा, 1 2 3 4 5 6 7 8, 9 आणि ही 10. मग आता सहाव्या क्रमांकाची संख्या कोणती आहे? सॉरी, पाचव्या क्रमांकाची संख्या कोणती आहे? 1, 2, 3, 4, 5, 16. 16 आहे की नाही? त्याला बाहेर काढा 16ला. 16 जशाच्या तसा लिहा आणि त्याच्यावर 5 ठेवा. 165 उत्तर येईल तुमचं. किती येईल? 65 येईल. तुम्ही या संपूर्ण संख्यांची बेरीज करून बघा, 165 उत्तर येईल तुमचं. करा, बेरीज करा, काही अडचण नाही. आणि चुकू शकतो ना, मी पण माणूस आहे. I am not God, I am not God, I am a man, I am a simple man. मी खूप साधा माणूस आहे. I am not God, मी भगवान नाहीये. हा हा. आणि कुणी जर स्वतःला भगवान समजत असेल तर त्याला भगवान समजू नका बरं का, <coughs> तो मूर्ख आहे स्वतःला भगवान समजत असेल तर. इकडे बघा, कारण समाजामध्ये काही मंडळी आहे स्वतःला काही पण समजतात, पण त्यांचा कार्यक्रम आपण नाही करतो, कोण करतो माहिती आहे तुम्हाला, बरोबर? इकडे बघा, 131 अधिक 132 अधिक 133 अधिक 134 अधिक 135 अधिक 136 अधिक 137, इथं खाली लिहितो, अधिक 138 अधिक 139 अधिक 140. मग 10 संख्या आहेत का मोजू आपण. बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि ही 10. आता सहाव्या क्रमांकावर कोणती संख्या आहे बघा, 1, 2, 3, सहाव्या क्रमांकावर नाही, सॉरी हा, पाचव्या क्रमांकावर 1, 2, 3, 4 आणि 5. 135 आहे की नाही? मग 135ला बाहेर काढा. काढला 135ला. मग हा 135च्या जोडीला फक्त 5 ऍड करायचा. या संपूर्ण बेरजेचे उत्तर तुमचं 1355 येणार आहे. आणि त्या ठिकाणी कोण काम करतं? 5 ही संख्या काम करते. आणि पहिल्या गणितामध्ये कोणती संख्या काम करते? 3 ही संख्या काम करते. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मला आशीर्वाद द्या, मला दुवा द्या. तुमच्या मुलांना पण शिकवा आणि तुमच्याकडे नवीन काही असेल मला पण शिकवा. धन्यवाद, thank you.